घेऊ पहिले, मग आपण भूगोल आणि सायन्स घेऊ. तर इतिहासामध्ये जो नऊ धडे झालेले आहेत आपले, पुढचा जो टॉपिक आहे आपला तो आहे समतेचा लढा. ॲक्च्युअल आतापर्यंत आपण बघितलं की कशा प्रकारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ही ब्रिटिशांच्या विरोधात लढा देत होती, कोणकोणते आंदोलने केली, सविनय कायदेभंग असेल, असहकार चळवळ असेल, होमरूल चळवळ असेल, एकोणीसशे पस्तीसचा कायदा असेल, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा असेल किंवा सायमन कमिशनचं आगमन असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या, राईट. त्यानंतर आपण एकोणीसशे बेचाळीसची जी क्रांती होती, चले जाओ है ना, भारत छोडो आंदोलन, त्यानंतर आपण आझाद हिंद सेना आणि त्याचं सगळं कारभार आपण व्यवस्थित बघितलेला आहे, राईट. आज आपण बघणार आहोत की कशा प्रकारे फक्त भारताला स्वातंत्र्यच पाहिजे नव्हते तर बाकीच्या गोष्टी पण आवश्यक होत्या. त्या बाकीच्या गोष्टी म्हणजे काय, तर की भारतात जी परिस्थिती होती ती असमानतेची परिस्थिती होती, फार मोठ्या प्रमाणात असमानता होती देशात आपल्या, बरोबर. जे शेतकरी होते त्यांचे हाल खराब होते, जे कामगार होते त्यांचे हाल खराब होते, दलितांना जी वागणूक दिली जात होती ती वागणूक वागणूक बेकार म्हणजे एकदम खालच्या दर्जाची वागणूक होती दलितांना. खरं म्हटलं तर भारतात काही विचारवंताचे असे मत होते की पहिले भारतात सामाजिक सुधारणा व्हायला पाहिजे, मग भारताला स्वातंत्र्य मिळायला पाहिजे. कधी कधी वाटते ती गोष्ट जर झाली असती तर जास्त बरं झालं असतं, कमीत कमी हा अंधश्रद्धा जी आता पसरलेली आहे, जी जातीयता आता सुद्धा पसरलेली आहे ती संपली असती. कारण भारतीय सरकार किंवा एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतीय लोकांनी काही व्यवस्थित काम केलं असं आपण म्हणू शकत नाही. इंग्रजांनी बनवलेले ब्रिजेस, इंग्रजांनी बनवलेली संस्था, इंग्रजांनी आपल्याला बनवून दिलेलं रेल्वे आज सुद्धा व्यवस्थित काम करत आहे मित्रांनो. पण आपल्या देशातील लोकांनी ज्या ज्या गोष्टी बनवलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी निकृष्ट दर्जाच्या आहेत आणि म्हणून आता सुद्धा भारतातून जातीयता संपलेली नाही आहे, है ना. जातीयता संपली का? नाही संपली जातीयता, आता सुद्धा जातीयता आहे आपल्या देशात, राईट. तर बघा, खरी गरज होती समतेच्या लढ्याची. तर आपण याच्यामध्ये बघणार आहोत शेतकरी चळवळ, कामगार चळवळ, समाज समाजवादी चळवळ. समाज म्हणजे समाजाचा विचार करणारे जे लोक होते त्यांचा जो वाद होता, वाद म्हणजे ते समाजासाठी विचार करणारे, पहिले समाजाला पुढे ठेवणारे असे समाजवादी लोक, जसे जयप्रकाश नारायण एक मुख्य नाव आहे, है ना. जवाहरलाल नेहरू सुद्धा समाजवादी होते, आपले नेताजी सुभाषचंद्र बोस हे सुद्धा समाजवादी होते. तर बघू आपण ॲक्च्युअलमध्ये भारताला स्वातंत्र्य देणे म्हणजे मानव सभ्यतेला स्वातंत्र्य देणे अशा प्रकारचा लढा सुरू होता. सामाजिक विषमता, आर्थिक शोषण यासारख्या गोष्टींना विरोध सुरू झाला होता. सामाजिक विषमता मोठ्या प्रमाणात होती, या गोष्टींना काय सुरू झाला होता, विरोध सुरू झाला होता. आणि त्या दृष्टिकोनातून शेतकरी, कामगार, स्त्रिया, दलित हे जे रंजले गांजले म्हणू आपण, जे प्रताडित लोक होते ते कोण होते बेटा? ते होते शेतकरी, कामगार, स्त्रिया, दलित हे प्रताडित लोक होते, है ना, कुठेतरी टाकलेले, वाईट टाकल्यासारखे होते. सर्वात पहिले बघू आपण शेतकरी चळवळ. कोणती चळवळ? शेतकरी चळवळ. आपण याच्यापूर्वी शिकलो की जेव्हा ब्रिटिशर्स भारतात आले नव्हते तेव्हा शिवाजी महाराजांच्या काळात कास्तकारांना भरपूर सवलत आणि सूट दिली जायची. ब्रिटिशर्स भारतात आल्यानंतर सतराशे सत्तावन्न प्लासीचे युद्ध, सतराशे चौसष्ट बक्सरचे युद्ध आणि दुहेरी राज्यव्यवस्था. त्या दुहेरी राज्यव्यवस्थेनंतर आपण शिकलो की कशा प्रकारे रयतवारी, कायमधारा आणि महालवारी नावाच्या तीन पद्धती, सेसरा जमा करण्याच्या या तीन पद्धती पद्धतीनुसार ब्रिटिश गव्हर्नमेंटनी भारतीय कास्तकारांना लुटण्या लुटण्यास सुरुवात केली आणि एकेकाळी समृद्ध असणारा भारतीय कास्तकार, भारतीय किसान हा काय झाला, हवालदिल झालेला होता. कारण ब्रिटिश गव्हर्नमेंट कोणाला सपोर्ट करत होती? जमीनदारांना. कारण जमीनदार काय करत होते? कर जमा करून देत होते. जमीनदार यांना ब्रिटिश गव्हर्नमेंट सपोर्ट करत होती, है ना. कोणा जमीनदारांना सपोर्ट करत होती. त्यानंतर सावकारांना सपोर्ट करत होती. सावकार, जे सावकार काय करायचे, कास्तकार ब्रिटिश सरकारला सेसारा द्यायचा आहे म्हणून सावकाराकडे आपली जमीन गहाण ठेवायची आणि सावकार त्यांची जमीन लुटायचा. पश्चिम बंगालमध्ये जे नक्सलाईट सुरू झाला, तुम्ही मला तुम्हाला माहिती आहे नक्सलाईट लोक असतात. हे नक्सलाईट म्हणजे काय रे? तर हे ते लोक आहेत ज्या लोकांनी सुरुवातीला कास्तकारांच्या सोबत राहून बंदूक उचलली. त्यांचा मार्ग चुकीचा होता, पण त्यांचा ध्येय हा होता की ज्या सावकारांनी कास्तकारांची जमीन हिसकावलेली आहे ते सरकारने आम्हाला परत द्यावी. आणि सरकार जेव्हा तयार झाली नाही तर पश्चिम बंगालमधून तो आंदोलन सुरू झाला नक्सलबाडी या गावातून, आणि त्याला मग नक्सलाईट किंवा नक्सलवादी असं आपण म्हणत असतो. आता त्यांचे ध्येय बदलले, पण त्यावेळेस त्यांचे ध्येय तसे होते, है ना. तर शेतकऱ्यांवर हे जमीनदार आणि सावकार काय करत होते? अन्याय करत होते. आणि या विरोधात संघटनेची आवश्यक होती. कशाची आवश्यकता होती? शेतकऱ्यांची एक संघटना असणे आवश्यक होतं. संघटना, शेतकऱ्यांना संघटित करणे आवश्यक होतं. शेतकरी अन्यायाला वाचा फोडणे आवश्यक होतं, राईट. आणि म्हणून कृषी संघटना स्थापन होऊ लागल्या. कृषी संघटना स्थापन होऊ लागल्या. त्या कृषी संघटनामध्ये अठराशे पंच्याहत्तर साली जमीनदार व सावकार यांच्या अत्याचाराविरुद्ध मोठा उठाव केला होता महाराष्ट्रात. अठराशे पंच्याहत्तर साली उठाव झाला. कोणाविरुद्ध झाला? जमीनदार व सावकारांविरुद्ध अठराशे पंच्याहत्तर साली महाराष्ट्रामध्ये मोठा उठाव झाला होता. महाराष्ट्रामध्ये मोठा उठाव झाला होता. बाबा रामचंद्र बाबा रामचंद्र बाबा रामचंद्र यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठरामध्ये किंवा एकोणीसशे अठरा साली एक उत्तर प्रदेशमध्ये, कुठं? उत्तर प्रदेशमध्ये किसान सभेची स्थापना झाली. कशाची स्थापना झाली? किसान सभा. कुठं झाली? उत्तर प्रदेशमध्ये. कोणाच्या नेतृत्वाखाली झाली? तर बाबा रामचंद्र यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठरामध्ये किसान सभा नावाची संघटना स्थापन केली, है ना. केरळमध्ये एकोणीसशे सत्तावीस मध्ये काहीतरी मोपला, मोपला लोकांच्या, मोपला जे शेतकरी होते, मोपला शेतकरी केरळ यांनी उठाव केला. मोपला शेतकरी फार मोठा उठाव आहे. जातीय दंगली पेटल्या होत्या, धार्मिक दंगली पेटल्या होत्या मोपलामध्ये, है ना. भयानक मुस्लिम आणि हिंदूंमध्ये दंगली पेटल्या होत्या, ब्रिटिशांमुळे दंगली पेटल्या होत्या. तर मो-, मोपला नावाचे जे शेतकरी आहेत त्यांनी उठाव केलेला होता, तो ब्रिटिश सरकारने चिरडून काढलेला होता, मोठा उठाव होता. ठीक आहे. या सगळ्या गोष्टीला वाचा फोडणारी जी एक नाटक आहे नील दर्पण, काय नाव आहे? नील दर्पण. या नाटिकेतून, ही नाटिका आहे नील दर्पण, या नाटिकेतून हे नीड कास्तकार जे होते, या नीड कास्तकारांवर कशा प्रकारे ब्रिटिश व्यापारी, ब्रिटिश मळेदार अत्याचार करत होते हे दाखवण्यात आलेला होता. कुठं? या नील दर्पण जी क-, हे आहे, नाटिका आहे, या नाटिकेमध्ये ब्रिटिश कास्त, ब्रिटिशर्स नीड मळेवाले कशा प्रकारे नीड कास्तकारांवर अत्याचार करत होते हे दाखवण्यात आलेलं होतं. आणि पूर्ण देशभर ही नाटिका बघण्यात आली आणि लोकांना माहीत झालं की कशा प्रकारे बंगालमध्ये आणि त्या भागात कशा प्रकारे, अ, कास्तकारांवर अत्याचार होत आहेत. ठीक आहे. तर एकोणीसशे अठरा बाबा रामचंद्र यांच्या किसान सभा लक्षात ठेवायची, युपीमध्ये स्थापन झालेली. दुसरी इम्पॉर्टंट संघटना आहे एकोणीसशे छत्तीस मध्ये स्थापन झालेली आहे कास्तकारांची इम्पॉर्टंट संघटना, अ, एन जी रंगा यांच्या पुढाकाराने. कोणाच्या? एन जी रंगा यांच्या पुढाकाराने एकोणीसशे छत्तीस मध्ये अखिल भारतीय किसान सभा स्थापन करण्यात आली. काय स्थापन करण्यात आली? अखिल भारतीय किसान सभा. अखिल भारतीय किसान सभा एन जी रंगा यांच्या, अ, म्हणजे पुढाकाराने अस्तित्वात आली. आणि या सभेचे जे अध्यक्ष होते पहिले, ते होते पहिले अध्यक्ष होते या सभेचे पहिले अध्यक्ष पहिले अध्यक्ष होते स्वामी सहजानंद सरस्वती. कोण होते? स्वामी स्वामी सहजानंद सरस्वती.
हे होते अध्यक्ष. ठीक आहे. या संघटनेने शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढाई लढली, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जाहीरनामा, राष्ट्रीय जाहीरनामा काढला, है ना. एकोणीसशे छत्तीस मध्येच, एकोणीसशे छत्तीस मध्ये जळगाव जिल्ह्यातील, एकोणीसशे छत्तीस मध्ये महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात आहे, महाराष्ट्र महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात फैजपूर नावाचं गाव आहे, फैजपूर, फैजपूर ग्रामीण जो भाग आहे, फैजपूर नावाचा गाव गाव होता, है ना. तर फैजपूर इथे ग्रामीण अधिवेशन, पहिल्यांदा गावात काँग्रेसचे अधिवेशन कुठे झालं? फैजपूरला. आणि अध्यक्ष कोण होते? महात्मा गांधी. महात्मा गांधी हे काँग्रेसचे अधिवेशनाचे एकदाच अध्यक्ष झाले, ते म्हणजे फैजपूरला, महाराष्ट्रातील फैजपूर इथे महात्मा गांधी, महाराष्ट्रातील फैजपूर इथे हा अधिवेशन झाला होता एकोणीसशे छत्तीस मध्ये. पहिला राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिला आणि ग्रामीण अधिवेशन. कोणतं अधिवेशन? ग्रामीण. याच्यात हजारो शेतकरी सहभागी झाले होते. कोण सहभागी झाले होते? हजारो शेतकरी सहभागी झाले होते. जळगाव जिल्ह्यात आहे हा गावातील पहिला राष्ट्रीय काँग्रेसचा अधिवेशन. एकोणीसशे अडतीस पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पीक बुडाले. एकोणीसशे अडतीस मध्ये शेतकऱ्यांची स्थिती हलाखीची झाली होती. शेतसारा माफ करण्यासाठी एकोणीसशे अडतीस मध्ये खानदेशमध्ये जेव्हा दुष्काळ, ओला दुष्काळ पडला, तर खानदेशमध्ये ओला दुष्काळ पडला तर साने गुरुजी यांनी आंदोलन केलं. कोणी आंदोलन केलं? साने गुरुजी यांनी आंदोलन केले की तुम्ही शेतसारा माफ करा ना. श्यामची आई त्यांची पुस्तक आहे. साने गुरुजी यांनी आंदोलन केलं की तुम्ही शेतसारा ब-, रद्द करा, है ना, मोर्चे काढले. ठीक आहे. आणि एकोणीसशे बेचाळीसचा जो आंदोलन झाला, चले जाओ चळवळ, एकोणीसशे बेचाळीस है ना, चले जाओ आंदोलन, याच्यामध्ये कास्तकारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. चले जाओ आंदोलनात कास्तकारांनी, आता परत कास्तकारांना एकत्रित होण्याची वेळ आलेली आहे. आता परत कास्तकारांचे हाल खराब आहेत, हमी भाव मिळत नाही, तुमचा जो आपण फर्टिलायझर्स वापरतो ते फर्टिलायझर्स महाग झालेले आहेत आणि खरी गरज आता कास्तकारांना संघटित होण्याची आलेली आहे, जेव्हा ते ब्रिटिशांच्या विरोधात स्वतःच्या हक्कासाठी संघटित झालेले होते. तर तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे की शेतकरी संघटनेविषयी जेव्हा विषय येईल तेव्हा तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की जमीनदार आणि सावकार यांनी कास्तकारांवर अत्याचार सुरू केलेले होते.
दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात अठराशे पंच्याहत्तर मध्ये रवींद्रनाथ सावकारांच्या विरोधात आंदोलने झाले. एकोणीसशे अठरा उत्तर प्रदेशमध्ये किसान सभा रामचंद्र बाबा रामचंद्र यांच्या नेतृत्वात निर्माण करण्यात आली. केरळमध्ये मोल्पा मोपला सत्याग्रह लक्षात ठेवायचा. नील दर्पण ही कास्तकारांवर बनवलेली एक नाटिका आहे, ज्यांनी देशभर नीळ जे मळेवाले आहेत त्यांच्यावर कशा प्रकारे अत्याचार होतात ते दाखवलेलं होतं. एन जी रंगा यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे छत्तीस मध्ये अखिल भारतीय किसान सभा अस्तित्वात आली. त्याचे पहिले अध्यक्ष होते स्वामी सहजानंद सरस्वती. एकोणीसशे छत्तीस मध्ये महाराष्ट्रातील फैजपूर या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले ग्रामीण अधिवेशन झाले, जिथं हजारो शेतकरी सहभागी झाले होते. अध्यक्ष होते महात्मा गांधी. आणि खानदेशमध्ये साने गुरुजी यांनी कास्तकारांच्या कडून ओला दुष्काळ पडला तर आंदोलने कोर्टावर कचेरीवर मोर्चे काढले होते आणि एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनात कास्तकारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला होता. ठीक आहे. साने गुरुजी यांनी पंढरपूरचे दलित मंदिर, साने गुरुजी यांनी पंढरपूरचे जे दलित मंदिर आहे, अजून एक आंदोलन काढलं त्यांनी. पंढरपूरचे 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 विठ्ठल मंदिर त्यांनी दलितासाठी उघडण्यासाठी आंदोलन केलं. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी उघडावे म्हणून साने गुरुजी यांनी आंदोलन केलेलं आहे. आणि ते राष्ट्रीय जे कामगार संघटना होती खानदेशामध्ये त्याचे अध्यक्ष होते. दलितांसाठी खुले करावे खुले करावे यासाठी आंदोलन केलं. साने गुरुजींनी पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले करावे यासाठी आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर दुसरा पॉइंट आहे कामगार संघटना. कामगार संघटना, ठीक आहे. आता जसे ब्रिटिशर्स इथं आले तर इथं कंपन्या झाल्या सुरू, है ना. कंपन्या, कापड कापडाच्या कंपन्या, लोखंडाच्या कंपन्या, आयरन वगैरे बनवणे भारतात सुरू झालं. रेल्वे कंपन्या आल्या, उद्योगांची सुरुवात झाली आणि कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात निर्माण झाला. कामगार वर्ग एकोणीसव्या शतकात एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात कामगार निर्माण झाले, मोठ्या प्रमाणात कामगार उदयास आले.
है ना. कामगार मोठ्या प्रमाणात उदयास आले. कामगार उदयास आले म्हणजे कामगारांचा जन्म झाला का? नाही, तर जे भारतीय लोक होते तेच कामगार बनले. जे नवीन नवीन उद्योग निर्माण झाले त्या उद्योगामध्ये भारतीय लोक काय आले? कामगार म्हणून उदयास आले, है ना. आणि या काळात भारतीय जे कामगार होते एकोणीसशे सत्तर उत्तरार्धात तेवढे उद्योग नव्हते, म्हणजे फार कमी कामगार होते, तरी या कामगारा एकोणीसाव्या एकोणीसाव्या शतकात जे का शतकाच्या उत्तरात म्हणजे अठराशे काही अठराशे सत्तर पंच्याहत्तर मध्ये कामगार मोठ्या प्रमाणात आलेले नव्हते, पण या जे थोडेफार कामगार होते त्यांच्यासाठी बोलण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शशीपाद बॅनर्जी आणि नारायण मेघाजी लोखंडे यांनी स्थानिक पातळीवर प्रयत्न केले. पहिले दोन कामगार नेते कोण? पहिले दोन कामगार नेते सुरुवातीला शशीपाद बॅनर्जी आणि महाराष्ट्राचे आहेत दुसरे कोण? नारायण मेघाजी लोखंडे आणि दुसरे कोण? नारायण मेघाजी लोखंडे. हे जे नारायण मेघाजी लोखंडे होते आणि शशीपाद बॅनर्जी यांनी स्थानिक पातळीवर कामगारांचे संघटन केले, है ना. आणि यांचे कार्य म्हणजे मोलाचे कार्य आहे. त्यांचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक नारायण मेघाजी लोखंडे यांना काय म्हणतो आपण? यांना म्हणतो आपण भारतीय कामगार चळवळीचे जनक. कोण आहेत भारतीय कामगार चळवळीचे जनक? तर ते आहेत नारायण मेघाजी लोखंडे. कोण आहेत? नारायण मेघाजी लोखंडे, है ना. यांचे मूळ गाव पुणे होते. कोणते गाव होते यांचे मूळ गाव? गाव काय आहे त्यांचे? पुणे. मूळ गाव पुणे आहे. मूळ गाव काय त्यांचे? पुणे, है ना. सासवड जे होते कान्हेसर, है ना, सासवड तालुका आहे तिथं कान्हेसर नावाचं गाव आहे, कान्हेसर. सासवड जवळ कान्हेसर हे गाव आहे. त्यांनी Bombay Mill Hands Association, Bombay Mill Hands Association ही संघटना, association, Bombay Mill Hands Association अठराशे नव्वद मध्ये त्यांनी स्थापन केली. केव्हा स्थापन केली? गिरणी कामगार होते, है ना. बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन गिरणीमध्ये काम करणाऱ्या लोकांची, कामगारांची एक संघटना तयार केली अठराशे नव्वद मध्ये आणि यालाच भारतीय कामगारांची संघटित चळवळीची सुरुवात असं मानले जाते अठराशे नव्वद मध्ये, है ना. आणि जी सत्यशोधक समाज होता त्याचे पण अध्यक्ष होते ते मुंबई शाखेचे.
त्यांच्या प्रयत्नामुळे दहा जून अठराशे नव्वद पासून कामगारांना रविवारची, बघा कामगारांना रविवारची सुट्टी कोणाच्या प्रयत्नामुळे मिळी मिळाली? नारायण मेघाजी लोखंडे. केव्हापासून? त्यांच्या प्रयत्नामुळे दहा जून अठराशे नव्वद पासून रविवारची सुट्टी घोषित झाली, जे आता आपल्याला शाळेला पण आहे रविवार सुट्टी. केव्हापासून सुरू झाली? तर दहा जून अठराशे नव्वद पासून नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नातून रविवारची सुट्टी सुरू झाली. ठीक आहे, चल पुढे. तर याच सुमारास आसाममध्ये चहाच्या मळ्यातील कामगारांच्या दारुण अवस्थेविरुद्ध आंदोलन करण्यात आले आणि अठराशे नव्याण्णव मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुला, आसाममध्ये जे चहा मळेवाले होते त्यांच्या विरोधात आंदोलन झाले आणि great Indian Peninsula Great Indian Peninsula रेल्वेच्या कामगारांनी आपल्या मागण्यासाठी, है ना, रेल्वे कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यासाठी संप पुकारला. संप पुकारला संप पुकारला म्हणजे कामावर गेलेले नाही, कामावर गेले नाही. जेव्हा वंगभंग आंदोलन झाला होता, आपण शिकलो ना वंगभंग आंदोलन. वंगभंग आंदोलन केव्हा झाला होता? एकोणीसशे पाच बंगालची फाळणी झाली तेव्हा. तर स्वदेशीला पाठिंबा देण्यासाठी कामगारांनी वेळोवेळी संप केले. जेव्हा वंगभंग आंदोलन झाला तेव्हा त्यांनी आंदोलने केले कामगारांनी, है ना, वंगभंग आंदोलन कामगारांनी वेळोवेळी आंदोलन केले. पहिला महायुद्धात जेव्हा झाला तेव्हा होमरूल चळवळ सुरू होती. औद्योगिकरण कामगारांची वा जी अवस्था आहे ती बिकट झाली होती, महागाई वाढली होती, है ना. तर कामगार संघटनेने जी आवश्यकता जी होती या गरजेतून आता अठराशे नव्वद मध्ये पहिली संघटना आली. एकूण पहिल्या महायुद्धामध्ये महागाई वाढली, त्यांचे पेमेंट वाढले नाही, त्यांचे पगार वाढले नाही आणि म्हणून कामगार संघटनेची गरज होती. एक व्यवस्थित पूर्ण राष्ट्रीय नॅशनल लेवलवर एक काँग्रेस आपली संघटना पाहिजे. या हेतूने एकोणीसशे वीस साली ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झाली, ज्याला आयटक म्हणतात. All India all India all India trade trade union Congress आताही आहे, ही आताही आहे आयटक. काय म्हणतात त्याला? A I काय आहे? A I T U C, All India Trade Union Congress. केव्हा स्थापन झाली? एकोणीसशे वीस मध्ये. केव्हा स्थापन झाली? एकोणीसशे वीस मध्ये स्थापना करण्यात आली. आणि नामा जोशी यांचा फार मोठा वाटा आहे. कोणाचा वाटा आहे याच्यामध्ये? याच्यामध्ये वाटा आहे ना म जोशी यांचा फार मोठा वाटा आहे Trade Union Congress, All India Trade Union Congress स्थापनाच्या मागे, है ना, यांचा फार मोठा वाटा होता. पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष, आयटेकच्या पहिला अधिवेशन, पहिला पहिल्या अधिवेशनाचे जे अध्यक्ष होते ते लाला लजपतराय होते. पहिल्या अधिवेशनचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते लाला लजपतराय. हे आयटेकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि कामगारांनी राष्ट्रीय आंदोलनात सक्रिय सहभाग दिलेला होता. कामगारामध्ये समाजवादी विचारांचा प्रभाव वाढला. आता तुम्हाला माहित असेल की जे कार्ल मार्क्स होते, कार्ल मार्क्स हे समाजवादी होते. म्हणजे त्या त्यांनी लिहिलेली पुस्तक दास कॅपिटल या पुस्तकामुळेच रशियामध्ये लेनिनची क्रांती झाली किंवा चायनामध्ये साम्यवाद आला, तर ती पुस्तक त्याच्या मागे कारणीभूत होती. आणि म्हणून हे समाजवादी विचारधाराचे लोक कामगार संघटनेमध्ये घुसले, कारण उद्योगामधूनच ते उदय झालेला आहे. पूर्ण चायना किंवा रशिया तिथं मान्यता होती की सगळ्यांना सारखं सारखं पाहिजे, कोणी श्रीमंत नाही कोणी गरीब नाही, जो व्यक्ती जेवढं काम करेल तेवढं त्याला त्याला पगार मिळायला पाहिजे. अंबानी आणि अडाणी सारखे लोक देशात नाही व्हायला पाहिजे. आपलं संविधान पण तोच म्हणतो की संपत्तीचे एकत्रीकरण नाही व्हायला पाहिजे. पण भारत हा समाजवादातून पुंजीवादाकडे चालला. सध्या सध्या आपले जी सरकार आहे ती उद्योगपतींना जास्त महत्त्व देते कास्तकारांना सोडून. तर ठीक आहे, ते आता परिस्थिती बदललेली आहे, कास्तकार संघटित नाही आहे, तो एक विषय आहेच आपल्यासमोर, है ना. तर जे कामगार संघटना होत्या त्याच्यामध्ये सुद्धा समाजवाद गेलेला होता. याच्यामध्ये जे समाजवादी कार्यकर्ते होते कामगार संघटनेचे समाजवादी कार्यकर्ते समाजवादी कार्यकर्ते होते श्रीपाद अमृत डांगे हा फार मोठं नाव आहे. यांच्यावर नंतर ब्रिटिशांनी फार प्रकारे प्रयत्न केला त्यांना अटकवण्याचा. श्रीपाद अमृत डांगे हा एक मोठा नाव आहे. समाजवादी कामगार संघटनेमध्ये त्यांनी काम केलेला होता. मुजफ्फर अहमद, मुजफ्फर अहमद हा एक सुद्धा नाव आहे, मुजफ्फर अहमद. पण हे अमृत श्रीकांत डांगे हा नाव तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, हा ना. यांचं नाव भरपूर वेळा मोठ्या मोठ्या एक्झाममध्ये विचारलेलं आहे की हे समाजवादी नेते होते कामगारांचे, है ना. जेव्हा एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये संप पुकारला गिरणी कामगारांनी, किती महिने संप? सहा महिने संप पुकारला, सहा महिने, सहा महिने गिरणी कामगारांनी संप पुकारला, है ना. त्यानंतर रेल्वे कामगार असतील किंवा त्यानंतर ताक गिरणीचे कामगार असतील, है ना, कोणी कोणी संप केला मग रेल्वेचे कामगार असतील, अं, ताग गिरणी असते, ताग है ना, आपण रिसरा, बंगाल इथं रिसरा पहिली ताग गिरणी आपण शिकलेलो आहोत ना. तर हे जे ताग गिरणी असेल, रेल्वे असेल है ना, आणि हे जे रेल्वे, ताग गिरणी, कापड गिरणी इथले जे कामगार होते ते संघटित होऊ लागले. काय होऊ लागले? संघटित होऊ लागले आणि त्यांची ताकद वाढली. काय वाढली? त्यांची ताकद वाढली. आणि ती चळवळ दब-, दडपून टाकण्यासाठी भरपूर कायदे करण्यात आले की कामगारांनी चळवळ नाही करायला पाहिजे म्हणून मोठे भरपूर कायदे करण्यात आले आणि कामगारांना दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला, कामगारांना दडपण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता आपण उद्या बघू समाजवादी चळवळ आणि स्त्रियांची चळवळ आणि दलित चळवळ, हे तीन पॉईंट बघू आणि आपला हा लेसन संपणार आहे. त्यानंतर या दोन लेसनवरचे आपल्याला प्रश्न उत्तरे बघायचे आहेत. ॲक्च्युली माझी आज तब्येत बरोबर नाही आहे, तरी मी म्हटलं नाही क्लास घ्यावीच लागेल आणि आपण क्लास घेतलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला समजलं असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.